नागपंचमी एक श्रद्धेची, रक्षणाची आणि भक्तीची कहाणी. तुम्हाला माहिती आहे का नागपंचमी का साजरी केली जाते? चला, या दिवशी मागचं शाश्वत कारण समजून घेऊया. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. प्राचीन काळात राजा परीक्षिताचा सर्पदोषामुळे मृत्यू झाला. त्याचा पुत्र राजा जन्मेजय संतापून उठला आणि त्याने सुरू केला एक भयावह यज्ञ, सर्पयज्ञ. या यज्ञात हजारो साप होमात पडू लागले. शेषनाग, वासुकी यांनाही ओढून आणलं जात होतं. तेव्हा प्रकट झाले ऋषी अस्तिक. त्यांनी जन्मेजयाला समजावलं, सर्व साप वाईट नसतात, ते सृष्टीचं संतुलन राखतात. राजा जन्मेजयानं यज्ञ थांबवला. तोच दिवस होता श्रावण शुद्ध पंचमी आणि आजही तो दिवस आपण नागपंचमी म्हणून साजरा करतो. पण नाग म्हणजे फक्त सर्प नाहीत. शेषनाग पृथ्वीला धारण करतो, वासुकी शिवाच्या गळ्यात शोभतो, अनंत, तक्षक, कालिया हे रक्षण आणि शक्तीचे प्रतीक आहेत. या दिवशी स्त्रिया उपवास करतात, नवीन वस्त्र परिधान करतात आणि नागदेवतेची भक्तिभावाने पूजा करतात. पण या दिवशी चिरणे, कापणे, खणणे का वर्ज्य? कारण नाग हे सृष्टीच्या मूलभूत ऊर्जांशी जोडलेले असतात. हिंसक कृत्यांमुळे वातावरणात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. म्हणूनच त्या दिवशी भाजीपाला चिरू नये, शेतीची नांगरणी करू नये, तेलात तळणं टाळावं. नागपंचमी म्हणजे सण नव्हे, ती आहे श्रद्धा, भक्ती आणि सृष्टीरक्षणाची जाणीव, जी शिवकृपा मिळवते, आपल्या कुटुंबाला रक्षण, आरोग्य आणि सौख्य प्रदान करते. असेच धर्मशास्त्र समजून घेण्यासाठी Nitya Karmkand ह्या चॅनलला सबस्क्राईब करा.